सन्माननीय सदस्य सुनील प्रभूजी.
2024-25च्या अनुदानाच्या मागण्यावरील नगरविकास विभागाच्या मागणी क्रमांक F2 आणि मुख्य लेखा शीर्षक 2217 पृष्ठ क्रमांक 10 वरती मी माझे विचार या ठिकाणी व्यक्त करतोय. मुंबई महानगरपालिकेच्या 7/3/2022 पासून मुंबई महापालिकेच्या नगरसेवकांचा कार्यकाळ संपला आहे आणि आयुक्तांच्या माध्यमातून पालिकेवर राज्य सरकारचे तथा महायुतीचे नियंत्रण आहे. राज्य सरकारने गेल्या 2 वर्षात मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवीमध्ये 10,000 कोटी रुपयाचा वापर केल्याने 92,000 कोटीच्या मुदत ठेवी आता 82,000 कोटीवर आल्याने धक्कादायक माहिती उघडकीस आलेली आहे. सन 2021-22च्या तुलनेने 22-23 या आर्थिक वर्षात महापालिकेच्या मुदत ठेवीतील 92,000 कोटीवरून 86,000 कोटीवर आल्या होत्या. ही बाब अत्यंत खेद आणि चिंता व्यक्त करणारी आहे. मुंबईकरांच्या सेवेत धावणाऱ्या मेट्रो सेवेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी 25% खर्च करावा व महापालिकेने हा खर्च करावा अशी अट ही राज्य सरकारने टाकल्यामुळे MMRDA प्राधिकरणाला 5,000 कोटी रुपये देण्याची आज वेळ महानगरपालिकेवर आली आहे आणि तत्कालीन आयुक्तांनी 1,000 कोटी हे देऊन देखील टाकलेत आणि त्यामुळे 950 कोटी रुपयाची ठेव मुदतपूर्वी मोडल्यामुळे 4,000 कोटीची तरतूद ही पुढच्या वर्षासाठी केलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर FD मोडल्या आणि FD जर कमी झाल्या तर येणाऱ्या 2 वर्षांनी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार देखील देणं या ठिकाणी कठीण होईल, हे मी आज या ठिकाणी सांगतोय. आणि कुठेतरी या सगळ्या ठेवी लुटून कॉन्ट्रॅक्टरच्या घशात हे पैसे घालण्याचं काम या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुरू आहे. अध्यक्ष महोदय, याच शीर्षकाखाली मी मालाड येथील माझ्या दिंडोशी विभागामध्ये उंच उंच ज्या दरडी आहेत त्या दरडी कोसळतात, मनुष्य आणि वित्तहानी होते, म्हणून यासाठी संरक्षक भिंतीसाठी पैसे मिळावे म्हणून मी प्रत्येक अधिवेशनामध्ये मागणी केली, पण अद्यापपर्यंत हा निधी काय मला मिळालेला नाही. 2022-23 मध्ये परवा 25 प्रशासकीय कामासाठी 615 लक्ष निधी मंजूर करण्यात येऊनही प्रत्यक्षात संरक्षक भिंतीच्या कामासाठी एकही पैसा उपलब्ध झाला नाही, हे दुर्दैव आहे. आणि या पावसात जर माझ्या भागामध्ये दरड कोसळून मृत्यू जर कोणाचा झाला, वित्तहानी झाली तर त्याला जबाबदारी सरकार असणार आहे. या सरकारवरती मृत्यूदंडाचा गुन्हा दाखल करावा लागेल, हे मी आजच या सभागृहामध्ये या मागणीच्या रूपाने मी या ठिकाणी मागणी करतोय.